नमस्कार प्रेक्षकांनो, लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला भेटत आहे की कटकारस्थान करणारी रोहिणी आणि राहुल ऑफिसच्या बाहेर उभे असतात. दोघे एकमेकांशी बोलत असतात. रोहिणी म्हणते की बघितलं का, रिपोर्टर आली आहे अद्वैतचे इंटरव्ह्यूज घ्यायला. आपण जर तिला सांगितलं अद्वैत बिझी आहे, त्याच्याऐवजी आपण कलाला जर तिच्यासमोर उभं केलं तर? राहुल म्हणतो त्याने काय होणार आहे? रोहिणी म्हणत असते की राहुल, कलाला कुठे माहिती आहे इंटरव्ह्यू कसे द्यायचे असतात, काय बोलायचं असतं, काय बोलायचं नसतं. तिला डिझाईन्स करण्याशिवाय दुसरं काही येत नाही. त्या रिपोर्टर्सला खोदून खोदून विचारू दे ना अगदी आतली माहितीसुद्धा. आणि कलाला तर माहितीच नाही आहे कॉन्फिडेन्शियल काय असतं, काय सांगायचं असतं, काय सांगायचं नसतं. होऊ दे अद्वैतच्या प्रोजेक्टची माती. आणि ती माती जर कलाने केली तर सगळे तिच्यावरती चिडतील. मग आता तापलेल्या तव्यावरती आपण आपली पोळी भाजायची. कसा वाटला प्लॅन? राहुल म्हणतो की सुपर प्लॅन आहे मम्मा तुझा, डोंट वरी. मला या रिपोर्टरकडून आपल्याला जे वाटत आहेत ते प्रश्न कसे विचारून घ्यायचे आहेत ना कलाकडून, हे मला चांगलं येतं बरं का, असं म्हणून तो रिपोर्टरकडे येतो आणि राहुल तिच्या बाजूला बसतो आणि म्हणतो hi, I am I am Rahul from the board of director of Chandekar groups. मग ती मुलगी बोलते की हो, hi, I am Vijaya, I am a business reporter. Rahul लगेच म्हणतो की हो ओ businessman, business reporter and nice name हां. आणि म्हणजे तुम्ही रिपोर्टर्स म्हणजे ब्युटी विथ ब्रेन्स नाही? विजय एक मिनिट लेट पुढे तो म्हणतो की विजय एक minute, let me guess you, इथे तू अद्वैतचा इंटरव्ह्यू घ्यायला आली आहेस, राईट? तेव्हा विजया म्हणते की हो, मी अद्वैत सरांचा इंटरव्ह्यू घ्यायला आले आहे. तेव्हा राहुल म्हणत असतो की हो, मी सांगितलं होतं अद्वैतला की नवीन डिझाईन्सबद्दल इंटरव्ह्यू दे म्हणून, पण काय आहे ना, जरा अद्वैत बिझी आहे तो, त्याला जरा फ्री व्हायला वेळ लागेल. I think so तुला जरा वेळ वाट बघावी लागेल. You can do one thing, अगं तू कलाचा इंटरव्ह्यू घे ना, कारण कला मेन डिझायनर आहे आणि तुझा इंटरव्ह्यू एकदम ऑथेंटिक होईल. तेव्हा विजया पण तेच म्हणत असते की ॲक्च्युली मला पण तेच वाटतंय. विजया म्हणत असते की कसं आहे माहिती आहे ना की एका बाईच्या अँगलने जर दागिन्यांचा विचार केला ना, तर बाईच्या अँगलने जर इंटरव्ह्यू घेतला ना तर बाईला चांगला इंटरव्ह्यू देता येतो आणि त्या त्याच्याविषयी डिटेलिंग पण देतात आणि विशेष म्हणजे खूप जास्त चांगला इम्पॅक्ट देखील पडतो या गोष्टीचा. राहुल म्हणतो एक्झॅक्टली, आणि तुला एक गोष्ट सांगू, कलाला ना सगळं माहिती असतं दागिन्यांबद्दल, अगदी त्याची प्राइझिंग, कोणती डिझाईन आहे, कशी डिझाईन आहे, कोणत्या रेंजमध्ये येणार आहे. अगं तू कलाला विचारू शकतेस आणि हा नवीन प्राइझिंगपासून ते नवीन प्लॅनपर्यंत. विजया म्हणत असते की मला नाही वाटत मॅडम असं काही मला इन्फॉर्मेशन देतील आतल्या, कारण की अशी कॉन्फिडेन्शियल कोणाकडे कोणीही उघड करत नाही ना.
राहुल म्हणतो की अगं विजया डार्लिंग, तू पत्रकार आहेस ना, अगं माहिती कशी काढून घ्यायची तुला जमायला हवं. माझी खात्री आहे की ती नक्कीच तुला सगळं सांगेल बघ, मग तुला चांगला स्कोप आहे. विजया आता राहुलला thanks म्हणते. राहुल तिला ऑल the best करतो. लगेच तो रोहिणीपाशी आलेला असतो आणि राहुल विजयाशी काय बोललोय हे सगळं रोहिणीने ऑलरेडी ऐकलेलं असतं. तेव्हा राहुल म्हणतो की काय मम्मा, मी आपले सगळे प्रश्न आता विजयाच्या डोक्यात पेरलेत. रोहिणी म्हणते की हो दिसतंय तसं, पण त्या कला खरेला सुद्धा तयार करायला हवं ना. तुमच्यासाठी एक प्रश्न आहे मंडळी, रोहिणीसारखी कटकारस्थानी व्यक्ती तुमच्या जीवनात आहे का? आणि असेलच तर एखादा किस्सा कमेंटमध्ये नक्की टाईप करून पाठवा आम्हाला. सोबतच व्हिडिओला लाईक करायला देखील विसरू नका आणि चॅनेलला सबस्क्राईब करून टाका आणि कमेंटमध्ये त्या व्यक्तीची भडास काढायला अजिबात विसरू नका.